ए म्हातारे, ते अंबादासला जाऊन सांग आबाला घेऊन मी तुझ्या हॉटेलवर जेवायला यायला म्हणावं. लय फेमस आहेत आबा, तुझ्या हॉटेलचं नाव होतंय. जाऊन सांग त्याला पटकन पटकन जाऊन सांग आबा जेवायला यायलेत म्हणावं तुझ्या हॉटेलवर. जा सांग जा, जा.
आता लय वेळ झाले आबाला इथंच हे केलंय आपण, म्हणजे भरपूर वेळ झालाय आबाला थांबवलोय तिथंच. आता आबा लय चिडतेत आपल्यावर कण. बघा तर तुम्ही बघा आबा, आता काय खरं नाही आपलं तसं तर.
तुम्हाला काय कळतंय का नाही लगानो? वेळभर कामाधंदा सोडायचं आणि इथं उगा ताटकळून बसायचं. तुमच्या तुम्ही तुमचाच विचार करायचा, बाकीच्याचा विचारच नाही तुम्हाला.
हा थांबा थांबा, काय झालं एवढं?
हा का थांबायला, कुठवर थांबायचं? सकाळी येऊन बसलो इथं.
हा मग गाडी बंद पडली होती.
हा होय बंद पडली, पण मला तसं सांगायचं गाडी बंद झाली आहे आलोय असं. आ तिथं बसलो कटाळून गेलो, इथं येऊन कटाळून गेलो.
होय लय भूक लिहून दिसालो एवढं वारडाला तर भूक लय लागली का की म्हणलं.
हा मग काय ते हा भूक लागली ना वा.
हा
आज सकाळी सुद्धा उगा चतकोर चपाती खाल्ली हे हाय म्हणून.
हॉटेलवर जायचं म्हणून अंबादास हॉटेल अंबादास.
मग काय ते हा हा
बर, कोणी ओळखलं तुम्हाला मग?
आ, पोलीस कोण तर होत.
पोलीस?
हा आबा मावा खायचा काय?
हा हा
आम्ही घाबरलो की यार ही कसं आबा म्हणाले मग.
हा
आम्ही मी सारखंच बघतो म्हणलं तुमचं.
पोलीस म्हणलं का?
हा
लय फॅन व्हायले तो आबाची काय करणार आता. हा हा
ड्रेसवर होता अजून. हा ही काय मावा दिला येऊ का त्यानं? हे काय?
बर बर. हा मग काय आबाच्या आयुष्यच व्हायले नुसते.
हा मग
हा सगळे ओळखाल ती मग आबाला.
हा मग काय वळखाल ती वळखाल
मग राग गेला का आता?
गेला की राग आता काय ते सालभर घेऊन बसत असते.
<laughs> नाही म्हणलं लय तिष्टून गेला. काय झालं माहित आहे का, हे बॅटरी आबा गाडीची बंद पडली हो.
हा
मग तुम्हाला म्हणलंच होतं की सकाळी मी बॅटरी बंद पडली.
हा म्हणलो तुम्ही.
मग काय झालं पुन्हा बॅ बॅटरी म्हणजे हेतून मेकॅनिकल घेऊन गेलो आणि तिथं घेऊन गेल्यावर त्यानं बॅटरीवर चालू केली, नुसती बॅटरी बंद म्हणजे उतरली होती गाडीची.
हा हा
मग ती नीट करून दिली मग चालूच ठेवा म्हणला. मी काय म्हणलं आता जातो हीच गाडी घेऊन. निम्या निम्या वाटत आलो का पुन्हा लाईनमॅन आले.
होय हा हा
ते म्हणले चला गावात ते कनेक्शन तोडायचे ते. आपलं बी तोडल कनेक्शन म्हणून गेलो पुन्हा मी.
होय की मग.
ते बिल भरलं लगेच, म्हणजे डिमांड भरलं तिथं लगेच आणि नवीन डिमांड घेऊन लगेच उद्या मीटर तोडून देतो म्हणले त्याने.
हा बर बर बर. मग आजच्या दिवस लाईट नाही म्हणत.
हा लाईट नाही आज, आता अंधार संध्याकाळी घरी नाही तर घेऊन नेतो की मीटर आता.
हम्म संध्याकाळी. हा हा होय होय.
आपलं बिल ती भरलंय सगळं, फक्त मीटर त्याने पिढी केलेलं होतं, मीटर घेऊन जायचं आहे फक्त आता.
बर बर बर.
हा आता जाताना ते म्हणले लाईनमॅन मीटर नाही जरी आलं तर मग आजच्या दिवस राहील, मग उद्या इथे लाईट म्हणायचं.
हा हा
म्हणून उशीर झाला हो. म्हणलं आबा आता लय वैतागते तो म्हणलं.
वैतागलो ना, चिष्टून गेलो होतो.
हा
मग काय ते.
जाऊ दे आता, जाऊ अंबादास हॉटेलवर.
हा जाऊ की.
हे एवढी हॉटेल गाजल ती कारण काय असेल सांगा बरं.
कारण म्हणजे हे मोबाईल आहे हो.
हा
हे मोबाईल मुळे का नाही, अहो तुम्ही मसनात बी हॉटेल टाका, तिथे लोक जाणार आणि खाणार.
हा गाजल्यावर एकदा.
खाणारी लय आहे ती, कवचित नाही खाणारी आहे ती लोक, लय खाणार.
हा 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 माझा ती टोपी जाऊ दे की वाऱ्यानं उडून धरा लाव सारखं तिला, नाहीतर काढून तर ठेवा.
हा आता ती टोपी गेल्यावर बस शान गेली.
हा कधीपासून घालता टोपी?
हा मग काय, टोपी मी लहानपणापासून टोपी आहे मला.
तुम्हीच घालता का दुसऱ्याला बी घालता?
दुसऱ्याला नाही, आपल्या आपण घालायचं.
<laughs> हा नाही ना, हा, तेच म्हणलं नाही तसं तसं.
हा दुसऱ्याला नाही, नाही नाही ते ते कळत नाही, दुसऱ्याला घालायचे कळत नाही भानगड.
हा तेच म्हणलं नाही तर <laughs> नाही तसा स्वभाव नाही तुमचा दुसऱ्याला टोपी घालायचा.
हा हा नाही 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 नाही.
आबा आलं बघा हॉटेल अंबादास.
हा इथं आहे काय?
हा
बर.
आबा हे आहे बघा हॉटेल अंबादास,
हा हा अंबादास म्हणजे माझंच नावावर हॉटेल चालू आहे.
बघा की.
हा माझं बी नाव अंबादास आहे.
हा
हा आणि मग
हे तर बी गर्दी दिसले.
हा राहणारच आहे. हे चोवीस तास खाणारी लोक आहेत हो.
बघू आता इथलं बी.
हा बघू की कवा खा केलं नाही.
आबा बघा हे अंबादास हॉटेलचे व्हिडिओ बनवतात बघा ह्याने.
हा ब बर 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 बर.
हा
जेव्हा
हा किती बकरी क- पडते ती?
रोज पाच जाती.
हा, एक च- एक दोन तर तुलाच लागायचं.
<laughs>
हा अहो काय काय
हाय आपली ती स्टाईल एकदा.
हा?
हा आबाच्या पुढे एकदा स्टाईल ते तुमची रोजची.
अरे हा, रोजची तुलाच एक दोन लागायचं.
<laughs>
हा उगा धंदा आहे काय येड्यावर?
हा मग खाऊन पिऊन सुखी आहे आबा.
हा
तुमच्या स्टाईलने एकदा बोला. आलो आम्ही हॉटेलला जेवायला. हा
हॉटेल अंबादासला खास मामा ढवारा खाण्यासाठी आले होते. त्यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे.
हा बघू की खाल्ल्याशिवाय काय कळत.
<laughs> आता खाऊन मग.
हा
हा आबा सांगतात खाऊन कसं काय ते.
हा खाऊन बघू. हा
बाबा
हम्म हो
आबा हो का हे तर बी
हाँ क्या भैया
बोला मामा.
कितना जाता है रोज? बर.
आबा हिंदी हाणाला, हिंदी मारायला का?
हा हिंदी बी कवा तरी बोलावं तर साहेबाची दाढी दिसली म्हणून हिंदी बोललो.
हा <laughs> किती आहे बाबा हे आजचं?
हा आणि मग सकाळी पाच झाले, दोन टाकरी आठ तिसरा.
हम्म
बर बर.
बघा आबा.
होय बाबा.
बकरी बी आबा दांडगीचे दांडगे आहेत हो.
चांगले चांगले.
हा ना, हे बघा इकडे शिजा लागले.
हम्म. ते काय कळणार आहे कुठं कवा
खाल्लं ना बाजू खावा की
आत आता तर आले तर
खाऊन बघू की खाल्ल्यावर क्वालिटी सांगणार.
कळेल की किती वय आहे तुमचं?
माझं चौऱ्याहत्तर आहे.
काय पाच पन्नास वर्ष झालं खात असाल मटण, कळतंय लगेच.
जन्मल्यापासून ते चालूच आहे, अजून बंद नाही. जेवण चालू झालं का ते चालूच आहे.
शेवटी गोट बी तीच, रसाच घ्यायचा.
हा रसा रसा.
हं. चला आबा,
चला की भाऊ. हा
कुठं बसायचं हो?
कुठे तर पटांगणात बसावं. मध्ये बी मध्ये बी येतोय
मध्ये नका, मध्ये अंधार वाटायला हो, व्हिडिओ नीट निघत नाही आपला.
मग तिथं बसू पलीकडे.
त्या बाजूवर बसायचं का नवीन स्टाईल जरा मांडी घालून.
हा चालतंय. होय चला.
चला बसायचं का बाजूवर मांडी घालून बसायचं म्हणा की आज.
हा हा
हा
सरकून बसायला ते तंगाच्या बाजा काय नाही, लवत नाही.
हा बघा, नाही तर पडचाल खाली.
हे नाही नाही जाम आहे.
बरा इथं व्हिडिओ बी चांगला निघते आबा, क्लिअर.
हा चांगला आहे.
बसू का मी बी इथं?
हा बसा की, लवत नाही.
काय म्हणलो?
बाहेर आपल्या बाजा कसं काय लोंब काळवणी होते.
बाजा होय, हे तंग विणलंय हो.
हा लय जाम झालं, खुर्चीवर बसले नाही झालं.
आपण सुती करताव, हे नायलनच्या दोरीच आहे,
हा तसं काय तर फरक.
त्याच्यामुळं आपलं झोळ पडते खाली, हा नाही
हा बरोबर आहे बरोबर.
आबा? हे वाढवलंय म्हणे ह्यानी भाव,
वाढविलं म्हणजे पन्नासानच वाढलं इथून.
बाकीकडे अडीचशे, इथं बी अडीचशेच होतं पहिलं, आता तीनशे केलंय म्हण.
हा तीनशे म्हणाला हो.
बघू आता नेमकं कशामुळे तीनशे केलंय काय ते बघू, टेस्टवर कळल की.
काय वाढविलंय कोणाला माहिती. कळतं कळतं
क्वालिटी असेल चांगली तर मग पैसे गेले तर काय हरकत नाही वाटत.
नाही बघू की खाल्ल्याशिवाय काय.
हा येऊ द्या त्याला इकडं विचारू.
हं हा बाजरीची भाकर घ्यायची नाही,
आबा
हा लावायचं.
बाजरीची भाकर नको, नको बाजरी.
हा ज्यावर लावतो गरम गरम.
हा ज्वारीची
हा
आणि हे थाळी कसं तीनशे केले का?
भाकर
हा तीनशे.
काय विषय त्याच्यात काय वाढवलं?
त्याच्यात खरडा घ्या, फ्राय मध्ये घ्या, डवारा घ्या, त्याच्याबरोबर अंड बिंड सगळं वाढेल.
हा हा होय तीनशे का?
हम्म
चालतं, एक घेऊन ये की मग थाळी आपली डवारा थाळी एक दोन.
किती खरडा घ्यायची का हिरव्या मिरचीत आपण दही वगैरे
खरडा म्हणजे काय नेमकं आम्हाला कळना ते. नग नग तसलं नग, आपलं मसाल्यात घ्या.
हे तसलं काय का तू घरी चालते
मटन फ्राय फ्राय लावायचं, फ्राय वगैरे.
हा आपलं जर वेळेसचा डोहार असतो की तुमचा, तसं घ्या.
हा तसं घेऊ का?
हा
हाडकं लावू नको, चावत नाही.
हा ना लावतो.
ज्वारीची भाकरी बरं का, पुन्हा अजून त्याची चव जायची ती खरडा म्हणजे
मग काय तर होतं खर्च का आम्हाला घरी कराय ना काय.
आपलं हाय ते हाय ते रेग्युलर आपलं करू.
हम्म
आबा कलर तर भारी दिसायला बाबा.
कलर दिसला.
सूप बघा बर, सूप सूप पिऊन बघा बर,
हा हे तर चांगला आहे भाऊ.
चांगलं आहे का?
हम्म
लय घ्यायला म्हणजे चांगलं वाटायला जरा.
चांगला, हे तर चांगला.
हम्म त्यातलं पीस बघा एखादं, टेस्ट करतेच की.
हम्म
का भाकर आल्यावर बघतो.
नाही असं बी बघतो की काय पण पोळा भाऊ.
गरम आहे.
हम्म
कांदा लिंबू घ्या, भाकरी आणा की. काय म्हणते आबा टेस्ट?
मीठ लागते का?
हम्म
जरा मीठ लागते का?
तिखट आहे का लय?
हम्म
पण भाजलंय, शिजलंय का चांगलं?
हम्म शिजलं.
हम्म
हम्म
हे करा खायला, खायला खायला चांगलं आहे का टेस्ट?
चांगलं.
भाकरी यायला लागली अजून.
हम्म
क्वांटिटी किती आहे बघा, क्वांटिटी जास्त नाही.
नाही.
हा बा घ्या भाकरी.
हम्म घेतो की.
हम्म काय म्हणाले बाहेर बघा बा,
आबा आहे काय व्यवस्थित?
खाऊ दे की जरा, मला खाल्ल्यावर सांगतो. खाल्ल्याशिवाय काय सांगतो?
खाल्ल्यावर सांगते टेस्ट. हा
हम्म खाल्ल्यावर सांगतो.
बर.
पोट भरलं आणि ढेकर दिली आबाने की समजायचं मग भारी झाले.
हा हा हम्म खातो की, बघू की त्याचं कसं कसं.
हा अंड पण खावा. हम्म जरा तिखट लागायला का नाही?
हम्म
लिंबू पिळा मग.
हा पिळतो की.
जरा लय तिखट लागायला लागायला.
हम्म
आबा कुस्करत ना बा भाकरी.
हम्म कुस्करा द्या.
हम्म तेवढं पीस संपू एवढं का
हम्म हम्म
सावकाश घ्या हो.
हा हा
रसा बी आणून ठेवलाय पण काय हे सरत नाही कधी.
हे सरत नाही का करत त्याच वाटणार.
हम्म सावकाश घ्यावा.
हा
आबा जरा चरकाले का नाही?
हम्म सरकाल चांगलं सरकाल.
हा मसाला जास्त झाल्यासारखं वाटतं.
हम्म हम्म मी तू बीज टाकलं तर तसंच वाढलं.
हम्म
हम्म
जेवा आता काय सावकाश.
काय करायचं, हळूहळू जेवायचं काय त्या.
हम्म एवढं तिकट जमत नाही हा.
हा आमची लय
काला करतो काय आबा मग?
करतो की आता काल्याशिवाय जेवणाचं बरोबर ना हो.
होय की?
हम्म चोरून खायचं वरकून.
हम्म मारा मग फुरकी आता एक.
हा
दाबून उगा.
हम्म
हा नादच कुळा.
हम्म
मी बी केला बघा.
खा चुरून.
आबा काय म्हणतो, झालं का जेवण?
हा काय ना झालं.
व्यवस्थित झालं का?
हा झालं झालं.
त्याला बोलून जाऊ मग.
हा
तिकडे रील्स काढायला ते कोणाच्या बरोबर तरी असे जेवून आलेले आवडीचा.
हा होय बाबा.
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर हॉटेल अंबादास.
यायला टॉपचं हॉटेल अंबादास.
बर बर काय म्हणता आबा?
संध्याकाळी किती वाटोळ असते म्हणजे
हा
बारा एक वाजते.
हा आपलं देव देव देवाने म्हणा.
हा मग हा हा
कुठून आलं? जामखेड. खास जेवण स्पेशल जेवणासाठी का? सगळे जामखेड ना? सगळीकडे जेवलं का इथंच फक्त पहिल्यांदा आले? तिरंगा वगैरे आता केलं का नाही जेवण अजून तुम्ही? होय.
करा जेवण मग मस्त पैकी. आणि ते हिरो बरोबर काढा एकदा व्हिडिओ अंबादास. हा बा हा किती वेळ वाट बघायला, पोरग येईना झालं, व्हिडिओ काढावा म्हणत होतं.
बोला गे.
हा
मध्येच घोटाळा लागले.
बघा घ्या. हा
आणू काय बोलू?
येईल की थांबा बघू.
बर.
हा बा चला हो म्हणतोय मी आता, कुठवर वाट बघावी.
हा चला चला चला.
हे काही येईना झालं, इकडं बघून चाललंय तिकडं तसंच बघून आपलं
हम्म.
गिरायक लय आहे त्याच्या मागं.
होय होय.
हम्म जेवढं बी गिरायक असलं तरी ते बाकी सगळं बोललो होतं आपल्याला चांगलं तिरंगावाले.
हा बोललो होतो बोल. हम्म हम्म
हम्म चला आता वाट बघण्यात काय अर्थ नाही, तिथं त्याला बोलावं आपण, येणार झाल्यावर काय करायचं आपण.
हम्म चला. हम्म हम्म.
आबा ते काय आलंच नाही बघा आपल्याला व्हिडिओ बनवायला, उगाच बघच बघायचं आणि जायचं तिकडं, जाऊ द्या काय त्याला.
हा नाही नाही. मग काय असं असेल काय त्याला करा.
म्हणजे कसं आहे, ओस डोंगा परी रस न हे डोंगा काय बोलला वरली या रांगा.
हा
हे नुसतं वरल्या रांगाला बोलून आपण जेवायला जायचा विषय आहे का नाही.
हा
उगा एखाद्याची पब्लिसिटी झाली की आपण उगा जायचं तिथं पळत.
मग काय
आबा आपण आता काय करू माहित आहे का, आपलं आपलं शेतात का नाही नाही जायचं आता कुठल्या हॉटेलला आपण, बाद झाला आता.
हा हा मग काय तरी काय
हे हे काय व्हायलंय आपल्याच ह्याच्यावर
त्यांची प्रगती वाढली.
प्रगती होऊ द्या, चांगली गोष्ट आहे, पण ज्यांच्यामुळे आपली प्रगती व्हायली त्यांना विसरायचं नसते कधी हो, का नाही.
हम्म हम्म.
ते लोक विसरायले आता.
साबरी साबरी लोक.
हा असं करू नये घेऊ पण
होय, पण त्यांना कळावं लागल का?
मग जाऊ द्या आता आपण नेक्स्ट टाइम आपल्या आपल्या शेतात बनवू का नाही.
मग काय. हम्म.
बाबा पण तुम्ही बी काय पोट भरून जेवले वाटत नाही मला.
जेवण सरकार आलो, सरकार आली भाजी.
हा होय,
हा ठसका लागला.
मग आता काय त्यांना चांगलं तर म्हणून वाईट तर म्हणून आपल्याला काय पाहिजे, असू द्या आता काय, होय ना, जसं आहे तसं.
नाही काय करतो, हाय की बरं म्हणायचं. हम्म
आता आम्ही हॉटेल अंबादासला जेवायला गेलतो, तर तिथं जेवायला एकतर त्यांनी काय केलंय, तीनशे रुपयाला थाळी केली. म्हणजे पहिला अडीचशे रुपयाला होती, आता तीनशे रुपयाला थाळी केली आहे. एक्स्ट्रा त्याच्यामध्ये विशेष असं काही नाही, एक अंड फक्त आहे का नाही, एक अंड फक्त आहे विशेष.
हम्म
आणि जेवण पण सर्व्हिस जी आहे ते थोडी गर्दी झाल्यामुळं आणि लेबर कमी असतील त्याच्यामुळं बहुतेक उशीर लागायला लागला प्रत्येक गोष्टीला.
हम्म.
आणि आम्ही ह्याच्यासाठी पण उभारलो, म्हणजे जो मुलगा व्हिडिओ इकडे बघा आबा, व्हिडिओ कडे ज्याच्यासाठी थांबलो ते काय आलंच नाही का नाही.
हा बाहेरच येईना.
म्हणजे आम्ही ज्या म्हणजे ज्या जो मुलगा इंस्टावर व्हिडिओ वगैरे बनवतो त्याच्याबरोबर व्हिडिओ बनवावा म्हणून आबा बरोबर असं थांबत होतो, परंतु तो काय आलाच नाही, कारण गर्दी आहे असं कारण सांगितलं त्यांनी. असो तर झालं जेवण झालं. जेवणामध्ये थोडं मसाल्याचं प्रमाण जास्त होतं आणि असो आता आपण काही जास्त बोलायचं नाही, ज्यांना त्यांना अनुभव येईल तसा येईल.
हम्म आहे ते बरोबर म्हणा. हा हा
काय आपण फक्त ब्लॉग बनवायला गेलो होतो, आपण त्यांचं काय चांगलं वाईट असं काय आपल्याला बोलायचं नाही, बरोबर आहे का नाही?
हा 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 हा
बघू आता नेक्स्ट टाइम आपल्या आपल्या शेतात करू आबा, काय गरज नाही आता शेतात दुसरीकडे हॉटेलला जाऊ.
चालतं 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 चालतं.
हम्म. आता आबाला सोडून मी चाललोय गावाकडे आणि आजचा ब्लॉग या ठिकाणी संपवत आहोत. भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.